तब्बल एकोणऐंशी दिवसानंतर पुन्हा एकदा श्री क्षेत्र पंढरपुरातील विठ्ठल रुक्मिणी मातेच्या पदस्पर्श दर्शनास येत्या दोन जूनपासून सुरुवात होणार आहे.
तब्बल एकोणऐंशी दिवसानंतर पुन्हा एकदा विठुरायाच्या पायावरील दर्शनास जूनपासून सुरुवात होणार आहे. या दरम्यान विठुरायाच्या पूजेला पालकमंत्री उपस्थित राहणार आहेत. मात्र आचारसंहिता असल्याने पालकमंत्री उपस्थित राहणार असूनही देवाची पूजा मंदिराच्या पुजाऱ्यांच्या हस्तेच केली जाणार असल्याची माहिती मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली. मंदिर संवर्धन कामामुळे पंधरा मार्च पासून देवाच्या पायावरील दर्शन बंद करून केवळ पहाटे सहा ते सकाळी अकरा इतकाच वेळ भाविकांना मुखदर्शनची व्यवस्था ठेवली होती. आता गाभारा चौखांबी आणि सोळखांबी येथील कामं पूर्ण होत असल्यानं आता भाविकांना दोन जूनपासून थेट पायावर दर्शन करता येणार आहे. यासाठी मंदिर समितीने सर्व व्यवस्था पूर्ण केलं असून दोन जूनच्या या सोहळ्यासाठी पालकमंत्री चंद्रकांत पाटील, मंदिर समिती सदस्य, मंदिर सल्लागार समिती सदस्य, जिल्हाधिकारी आणि सर्व प्रमुख फडकऱ्यांना निमंत्रित केलं आहे. सध्या आचारसंहिता सुरू असल्यानं जरी पालकमंत्री अथवा मंदिर समिती अध्यक्ष उपस्थित असले तरी विठुरायाची सकाळची नित्यपूजा मंदिर समितीच्या पुजाऱ्यांच्याच हस्ते केली जाणार आहे. ही पूजा सुरू असताना पालकमंत्र्यासह सर्व मान्यवर हे समोर बसून राहणार आहेत. आता विठ्ठल सभा मंडपाचे काम सुरू असून हे पूर्ण व्हायला तीस जून उजडणार असल्याने आता देवाच्या मुखदर्शनाच्या व्यवस्था पर्यायी मार्गाने करण्याचे नियोजन समितीनं केलं आहे. विठ्ठल मंदिराला सातशे वर्षापूर्वीचे रूप देण्याचं सुरू असलेल्या या कामापैकी गाभारा, चौखांबी, सोळखांबी, बाजीराव पडसाळी वगैरे भागाची कामे पूर्ण झाली आहे. त्यामुळे दोन जूनपासून भाविकांना विठुरायाचे मूळ दगडी गाभाऱ्यात तर दर्शन घेता येणारच आहे, पण याशिवाय विठ्ठल मंदिराचे सातशे वर्षापूर्वीचे हे पुरातन रूप देखील पाहता येणार आहे.